शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदेश काळबांडे, Kan Biosys private limited प्रतिनिधी. तर आज आपण पळसगाव जाट, तालुका सिंदेवाही, अ, जिल्हा चंद्रपूर येथे आलेलो आहे. आपण अ, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. काकाजी, आपलं नाव?
वसंत लक्ष्मण गायकवाड,
अ, गावाचं नाव?
राहणार पळसगाव जात, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तर अ, काकाजींना आपण अ, धान या पिकामध्ये एक डेमो दिला होता. पंधरा जानेवारीच्या दरम्यान एक डेमो दिला होता आपण. त्याच्यामध्ये आपण ताबा मातीमध्ये मिक्स करून आणि TrichoShieldCombat म्हणजेच आपला ट्रायकोडर्मा हा मातीमध्ये मिक्स करून धान या पिकामध्ये आपण फेकून दिला होता. तर त्याचे काय रिझल्ट आले ते आपण काकाजींकडून जाणून घेऊया.
त्यांची धानाची पोत चांगली राहिली, फुटवे चांगले राहिले, हिरवे गर्दपण राहिले आणि एकदम उचानी बी छान राहिली.
बाकी अ, झाडाच्या फुटव्यांमध्ये काही फरक दिसला आपल्याला?
नाही, फुटवे चांगले भरपूर फुटले.
बाकी आपण जो डेमो दिला होता धानामध्ये, तर बाकी धानाच्या याच्यापेक्षा आपल्या धानामध्ये लास्टपर्यंत काय फरक जाणवला?
हा आप चांगलं राहिलं, एकदम भरपूर फुटवे आले आणि एकदम चांगले हिरवं गर्द पण आलं होतं.
तर अ, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आपल्या प्रोडक्टबद्दल?
तर आम्ही पुढे घेतला आणि आम्हाला दिल्यानंतर बा चांगलं त्यांचा रिझल्ट आहे आणि एकदम धानाला प फुटवे भरपूर येतात, धानाची पोत धांड्याची चांगली असते, एवढं सांगून का बा घ्यायला काही हरकत नाही आणि एकदम चांगलं आहे असं आम्ही शेतकऱ्यांना सांगू शकतो.